चला चला चला, आज आपल्याला यशोदाकडे जायचंय, पण खूप त्रास देतोय आज. बापरे. आज आपण तिच्याकडे जाऊन तक्रारच करूया.
आज कळलंच पाहिजे तिला.
हा,
आज कळलंच पाहिजे तिला.
किती वेळ, किती सारखा सारखा आपल्याला त्रास देतो, किती काय बोलायचं.
किती किती वेळा सांगायचं.
बोलली आज आमच्या घरची तर काय बोलतेस. आज आपण सांगू तिला. अगं यशोदा, अगं यशोदा, कुठे आहेस तू?
अगं काय झालं कलावती, काय एवढं जोरजोर बोलतेस?
अगं आज तुझा कृष्ण लाडका आमच्या घरी येऊन सगळं लोणी चोरलं.
नाही ग, माझा काही कृष्ण असा नाहीये.
अगं काल पण आमच्याकडे येऊन दही खाऊन मटकी फोडून गेला.
अगं अगदी लबाड आहे तुझा कृष्ण.
मग काय, आणि किती सांगायचं?
थांब, आता आम्ही त्याला जाऊन शोधून घेऊन येतो तुझ्या समोर.
नाही नाही, थांब, मी बघते कुठे आहे तो. कृष्णा, ए कृष्णा, कुठे आहेस रे? दिसतच नाहीये सकाळपासनं.
आता तरी आमच्यावर विश्वास ठेव तू.
पाहिलं तरी सांग.
आम्ही आता जाऊन
नाही, खरंच आम्ही जाऊन शोधून
नाही ग.
आता खूप त्रास देतो.
आणतो.
थांब, आता आम्ही शोधून आणतो तुझ कृष्णाला.
बरं जा.
चल.
चला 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 जाऊया.
धरू का?
कृष्णा, केस का ओढतोस माझे? थांब, आज तर तुला सोडणारच नाही.
अरे कृष्णा, सगळ्या सगळ्या गोपी खूप रागवल्या आहेत.
अरे काय झालं, इतकं घाबरलेला का आहेस?
अरे, यशोदा तुला शोधत आहे.
आता तर तुझं काही खरं नाही बाबा.
आपण एक गोष्ट करू, आपण पळून जाऊया आणि लपूया कुठेतरी.
हो.
हो हो चालेल.
या मुनिवर या, आपण आमच्या घरी आलात, आम्ही धन्य झालो.
महाराज, मी आज आपल्याला एक महत्वाची गोष्ट सांगायला आलो आहे.
बोला महाराज, पण मला त्या अगोदर आपणास काही बोलायचं आहे. कृष्ण आणि बलराम यांचा नामकरण विधी तुम्ही गाईच्या गोठ्यात का केलात? मला तो राजेशाही थाटात करायचा होता.
महाराज, मी तेच सांगायला आलो आहे. कृष्ण आणि बलराम ही साधारण बालके नाहीत. कृष्ण म्हणजे वसुदेव देवकीचा पुत्र आहे, तर बलराम म्हणजे रोहिणीचा पुत्र आहे. तुमची कन्या दुर्गा ही विंध्य पर्वतामध्ये सुरक्षित आहे. कृष्ण म्हणजे साक्षात भगवान विष्णू, तर बलराम म्हणजे अनंत शेष. कृष्ण म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम राम, तर बलराम म्हणजे लक्ष्मण. आणि आता कृष्ण आणि बलराम.
काय सांगता? म्हणजे आमच्या घरात प्रत्यक्ष विष्णू भगवान आले? आम्ही धन्य झालो.
महाराज, आपण भगवान विष्णूंचे थोर भक्त आहात. आपण या बालकांची काळजीपूर्वक जोपासना करा. कृष्णाला लोक वसुदेवाचा पुत्र वासुदेव म्हणून ओळखतील, गोवर्धन पर्वत उचलला म्हणून गिरिधारी म्हणून ओळखतील. भगवान कृष्णांनी अनेक युगांमध्ये अनेक वेळा जन्म घेऊन आपल्या भक्तांचे रक्षण केले आहे. जो कोणी मनापासून भगवान कृष्णांची भक्ती करतो त्याला ते कधीही आपल्यापासून दूर करत नाहीत. कृष्णांच्या अनेक युगांमध्ये अनेक लीला आहेत. कृष्ण कृष्णाची जो मनापासून भक्ती करतो त्याला ते आपले आपल्या अनेक लीला देत दाखवतात. कृष्ण यांच्या मनामध्ये आपल्या भक्तांबद्दल खूप प्रेम आहे. प्रेम, यश, कीर्ती, सामर्थ्य, आरोग्य, संप्रत संपत्ती आणि ज्ञान या सर्व गुणांनी भगवान श्रीकृष्ण परिपूर्ण आहेत असे साक्षात पराशर मुनींनी सांगितले आहे.
मुनिवर, आम्ही धन्य झालो.
महाराज, मी आपल्याला हेच सांगायला आलो होतो की या बालकांचा विधी आपण गा गोठ्यात केला, जर तो मोठ्या प्रमाणावर केला असता तर ते कृष्ण रा कंस आणि इतर राक्षसांच्या नजरेत भरले असते आणि त्यांनी या बालकांवर हल्ले केले असते.
मुनिवर, मी या दोन्ही बालकांचा अगदी मनापासून काळजीपूर्वक सांभाळ करेन.
महाराज, मी हेच सांगायला आलो होतो. मला अनुमती द्या.
धन्यवाद.
दिसतोय का? कुठे आहे तो?
तिकडे आहे का बघ.
मग तिकडे झाडावर दिसतोय का?
लपला तर नाही ना कुठेतरी? शोधूया सगळ्या
झाडावर पण नाही. आज तर शोधलंच पाहिजे.
इथे बघ, इथे आहे का?
नाही, इथे तर नाही दिसत आहे. तिकडे वगैरे आहे का बघा.
यशोदेला आज कळलंच पाहिजे
तिचा लाडका कसा आहे तो. कुठे दिसतोय का?
आज आपण त्याला शोधूनच हवं.
तिकडे लपलाय का?
बघ बघ बघ, नाही, इथे नाहीये.
नाही नाही, दिसत तर नाहीये. कुठे आहे?
कुठे आहे?
आज त्याला पकडून आणूया.
हा बघ, सापडला सापडला सापडला. आता तुझी काही खैर नाही.
काही खैर नाहीये. चल आता यशोदाकडे.
आज तुला यशोदेकडून चांगलाच चोप देतो.
आज सोडा परत.
सोडा त्याला, अहो सोडा त्याला,
नाही नाही नाही, खूप त्रास दिलाय त्यांनी आम्हाला.
अहो
आज तर त्याला
नाही नाही नाही, भरपूर त्रास दिलाय त्यांनी आम्हाला.
सोडा त्याला. त्यांनी काही नाही केलं.
त्यांनी भरपूर त्रास दिला आहे आम्हाला.
आज यशोदाकडे
आज यशोदाकडे आम्ही त्याला घेऊनच जाणार.
अहो सोडा त्याला.
नाही नाही,
खूप झालं. किती सारखा सारखा आपला आमच्या घरी येऊन चोरी करतो.
आज त्यांनी काहीच नाही केलं.
नाही नाही, असं कसं नाही?
नाही नाही, असं कसं नाही केलं?
आज तर आमच्या घरी येऊन पूर्ण म- मटकी तोडून टाकली त्यांनी.
अहो सोडा त्याला, त्यांनी काही नाही केलं.
आमच्या घरी येऊन सुद्धा दही आणि लोणी चोरत असतो सारखा.
यशोदा, अगं यशोदा,
काहीतरी
हम्म, काय ग?
हे बघ कुणाला आणलंय मी आज पकडून. कृष्ण.
अगं कृष्णाला कुठे आणलंस? हे तर उपानंद आहे.
अय्या, कृष्ण,
अगं काय झालं काय तुला?
आम्ही तर कृष्णाला पकडलेलं. यांना कुठे आणलं?
यशोदा माता, अगं आज तर हिने काकांना आणलंय, उद्या आजोबांनाच घेऊन यायची.
कृष्णा, काय वा रे वा, किती वात्रटपणा.
कसला चमत्कार झाला. कृष्णा, आम्हाला माफ कर, आम्ही तुला ओळखलं नाही.
हरे.